नमस्कार. मुलांना तर आपण नेहमी भरपूर भाज्या देण्याच्या प्रयत्नात असतो, पण अशा काही पौष्टिक भाज्या असतात मुलं आवडीने खात नाहीत. आज आपण पाहूयात एक असा पदार्थ ज्यामध्ये भरपूर भाज्या घालता सुद्धा येतात, मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी पोटभरीचा नाश्ता बनवून तयार होतो. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. एक मीडियम आकाराचं गाजर घेतलेलं आहे, त्याची साल काढून बारीक चिरून घेतलं. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे, ते सुद्धा बारीक चिरून घेतलं. चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा चिरून घेतल्या. मुलांना आवडेल त्याप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता. थोडीशी देठासहितच कोथिंबीर घेतलेली आहे, ती सुद्धा बारीक चिरून घेतली. एक मीडियम आकाराचा कांदा मोठा मोठाच कट करून घेतला. त्यासोबतच अर्धी वाटी मक्याचे दाणे आणि अर्धी वाटी ताजा मटार घेतलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप रवा घेतला. यामध्ये पाऊण कप ताक घेतलेला आहे. ताकाऐवजी अर्धी वाटी दही वापरू शकता. मिक्सरला हे दोन ते तीन वेळा फिरवून घ्यायचं. हे पहा, असं दाटसर याचं बॅटर करून घ्यायचं आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. यामध्ये जो रवा वापरलेला आहे तो भिजण्यासाठी थोडा वेळ हे असंच ठेवून द्यायचं. तोपर्यंत भाज्यांची सगळी तयारी करून घेऊयात. चॉपरमध्ये मक्याचे दाणे, वाटाणा घेतला. त्यानंतर चिरून घेतलेलं गाजर, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची आणि कांदा सुद्धा काढून घेतला. थोड्या थोड्या या भाज्या कट करून यामध्ये घेतल्या ना की व्यवस्थित चॉप होतात. अगदीच जास्त हे बारीक करायचं नाही, पण थोडंसं हे बारीक व्हायला हवं, म्हणजे मुलं सुद्धा मग खूप आवडीने खातात. आणि जरी त्यांची न आवडती भाजी यामध्ये असेल तरी सुद्धा त्यांना कळत नाही. एका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घेतली. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कढीपत्त्याची पाने घेतली. आता यामध्ये चॉप करून घेतलेल्या सगळ्या भाज्या काढून घेतल्या. भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या नाहीत. मीडियम फ्लेमवरती या आपल्याला तेलावरती फक्त परतून घ्यायच्यात, म्हणजे याचा कुरकुरीतपणा आणखी वाढतो. याला आपण फोडणी दिलेली आहे, त्यामुळे भाज्या सुद्धा चवीला चांगल्या लागतात. तर हे पहा, चार ते पाच मिनिटे फक्त परतून घेतलेलं आहे. या वेळेमध्ये या बॅटरमधला रवा सुद्धा चांगला भिजलेला आहे. आता या तेलावरती परतून घेतलेल्या भाज्या यामध्ये काढून घेतल्या. थोडंसं गरज असेल तर पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं आणि या भाज्या या बॅटरमध्ये चांगल्या मिसळून घ्यायच्या. कोथिंबीर मिरची अगोदरच वापरलेलं आहे, त्यामुळे आता काही घालायची गरज नाही. हे पहा, यामध्ये भरपूर भाज्या आपल्याला घालता येतात. यामध्ये तुम्ही मुलांच्या आवडत्या कोणत्याही भाज्या वापरू शकता किंवा मुलं एखादी पौष्टिक भाजी खात नसतील तर ती सुद्धा यामध्ये वापरू शकता. आता याचा आपण बन डोसा बनवणार आहे, तर त्यासाठी इथे मी अर्धा चमचा इनो वापरलेला आहे, त्यामुळे याला आतून मस्त जाळी सुटते आणि थोडंसं फ्लफी सुद्धा बनतं. याऐवजी पाव चमचा बेकिंग सोडा सुद्धा वापरू शकता. चांगलं मिसळून घेतलं, लगेचच याचा बन डोसा बनवायला घेऊयात. तर एका छोट्या पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे.
या पॅनऐवजी तडका पॅन सुद्धा वापरू शकता. तर हे पहा, साधारण दीड ते दोन पळी हे बॅटर यामध्ये घेतलं. कडेपर्यंत व्यवस्थित पसरून घ्यायचं. यावरती थोडेसे तीळ टाकून घेतले आणि थोडंसं चिली फ्लेक्स घेतलेलं आहे. झाकण ठेवायचं आणि चार ते पाच मिनिटे चांगलं हे शिजवून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जातं आणि आतमध्ये चांगली जाळी सुद्धा तयार होते. वरची बाजू सुकायला सुरुवात झाली की आणखी थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि उलथाण्याच्या साहाय्याने हे पलटून घ्यायचं. हे पहा, पॅनला हे अजिबात चिकटून राहत नाही. बॅटरची कन्सिस्टन्सी यामध्ये दाखवल्याप्रमाणे दाटसर ठेवायची, म्हणजे बनवताना सुद्धा अजिबात हे तुटत नाहीत. आणि सगळ्या भाज्या सुद्धा थोड्याशा मोठ्या मोठ्याच चॉप केलेल्या असाव्यात. तर हे पहा, दोन्ही बाजूनी हलकेसे डाग पडेपर्यंत हे भाजून घ्यायचं. सकाळच्या नाश्त्यासाठी भरपूर भाज्यांचा हा बन डोसा एक जरी खाल्ला ना तरी सुद्धा अगदी व्यवस्थित पोट भरेल. पौष्टिक सगळ्या भाज्या मुलं सुद्धा खातील आणि मोठे सुद्धा खूप आवडीने खातील. तर हे पहा, याच पद्धतीने हे बन डोसा सगळे बनवून घेतले. बनवायला सुद्धा अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि जरी हे थोडेसे जाड असले तरी सुद्धा शिजायला आतपर्यंत शिजायला वेळ लागत नाही. आतपर्यंत अगदी परफेक्ट शिजले जातात. दिसायला सुद्धा सुंदर दिसतात आणि खायला तर खूप छान लागतात. या बॅटरमध्ये भरपूर भाज्या आपण ॲड केलेल्या होत्या आणि हा डोसा बनवताना जवळजवळ दोन पळी बॅटर वापरलं, त्यामुळे भरपूर भाज्यांचा हा डोसा बनवून तयार होतो. टिफिनसाठी जरी देणार असाल तर भाज्या बारीक चिरून आदल्या रात्रीच फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे सकाळी घाईच्या वेळी अगदी झटपट हा टिफिन बनवून तयार होईल. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत, ताक दही सोबत किंवा टोमॅटो सॉस सोबत सुद्धा हे खायला देऊ शकता. यामध्ये भरपूर भाज्या असल्या तरी सुद्धा हे चवीला खूप छान लागतं. तेलामध्ये मी हे भाजून घेतलेलं आहे, तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. यामुळे याची चव आणखी वाढेल आणि आणखी पौष्टिक बनेल. तर हे पहा, आतपर्यंत सुद्धा हा डोसा व्यवस्थित शिजलेला आहे. आतमध्ये सुद्धा चांगली जाळी तयार झालेली आहे. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊ असा हा बन डोसा बनवून तयार होतो. त्यामुळे मुलांना सुद्धा हे चटणी सोबत खायला खूप आवडतं. तर भरपूर भाज्यांची ही रेसिपी नक्की ट्राय करा, मुलांना शंभर टक्के आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.